या विभागात आम्ही जवळजवळ 10 वर्ष झालं राहतो आहे आणि आम्हाला एकच प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. Being an 21st century woman, आम्ही एवढं एज्युकेटेड असूनही आम्हाला काही यूज नाही आहे या एरियामध्ये. दिवसभर जॉब करायचा, घरातली कामं करायची, घरात मुलं आहेत ते वेगळं आणि रात्री येऊन इथे पाणी भरायचं. झोपही पूर्ण होत नाही आणि धड कामाकडेही लक्ष लागत नाही. मला परिवर्तन हवं आहे, बदल हवा आहे. परिवर्तन व बदल आणण्यासाठी पार्कसाईटमध्ये मिशन 2017 यांच्या थ्रू उमेदवार ललिता तांबे ह्या एकमेव वेल एज्युकेटेड उमेदवार आहेत व माझा वोट तर मी डिसाईड केला त्यांनाच देईल व माझ्या फॅमिलीलाही त्यांनाच द्यायला सांगेन, कारण त्याही एक माझ्यासारख्या गृहिणी आहेत आणि त्या नक्कीच माझी प्रॉब्लेम समजून घेतील. माझीच नव्हे तर इतरांच्याही प्रॉब्लेम समजून घेतील आणि हा आमचा प्रॉब्लेम एक ना एक दिवस रिझॉल्व्ह होईल आणि आम्हाला याचा बेस्ट रिझल्ट भेटेल. My vote is to mission 2017.